आज
चेक चेक, एक मिनिट, रोल आहे का सगळे?
सर्व पत्रकार मित्रांचं मी स्वागत करतो. आज सकाळी तुम्ही मला थोडासा स्पष्टपणे उजाडलेलं नव्हतं. एक गुंठा दीड गुंठा जागा जात होत्या, तर त्यांची अपेक्षा होती की आम्हाला मोबदला द्यावा कॅश स्वरूपामध्ये. आणि आम्ही इतके दिवस म्हणत होतो की तुम्ही Tdr घ्यावा, परंतु त्याला तशी कमी रक्कम लागते. मग आज कमिशनरांनी आम्ही ठरवलं की त्यांना रोख स्वरूपामध्ये मोबदला द्यायचा आणि तो दोन्ही बाजूच्या Service रोडचा जो काही तिथला गंभीर विषय बनला वाहतुकीचा, ती वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता मदत करायची, अशा पद्धतीच्या आजच्या त्या पाच सहा ठिकाणच्या सकारात्मक चर्चा झाल्या. काही सोसायटी धारक आलेले होते, काही इतर राजकीय पक्षाचे वेगवेगळे प्रतिनिधी आलेले होते आणि त्यांनी पण आपली आपली भूमिका मांडली. आम्ही सगळ्यांशी चर्चा केली आणि कुठं पुलाची उंची वाढवली पाहिजे, कुठं आपल्या खडकवासल्याचं पाणी सोडल्यानंतर खडकवासल्याच्या जवळचा एक ब्रिज पाण्याखाली जातो, तो आता थोडा जुना झालेला आहे, तिथं नवीन ब्रिज करण्याच्याबद्दल, तिथं आम्हाला जलसंपदाची जागा लागती, त्या संदर्भात त्या खात्याचे मंत्री आणि ईडी म्हणजे एम के व्ही डी सीचे त्यांच्याशी बोलून.
तर अजित पवारांच्या या प्रेस कॉन्फरन्सकडे आपलं लक्ष असणारच आहे. मात्र आताची एक मोठी बातमी येते, राज ठाकरे मविआच्या.